हॅलो वणीकर्स, आपण आज आहोत त्रिमूर्ती गणेशोत्सव मंडळाच्या देखाव्यात. हे मंडळ एकोणीसशे चौसष्ट साली स्थापन झाले व मागील साठ वर्षांपासून हे मंडळ विविध देखावे गणेश उत्सवादरम्यान निर्माण करते. तर यावर्षीचा त्यांचा आज देखावा आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. यामध्ये त्यांनी दाखवले आहे की गणपती स्वतः फॉर्म भरतायत व मूषक संगणक चालवतोय आणि काही बायांचे यांनी कटआउट्स इथे उभे केले आहे की जे लाभार्थी आहेत, ज्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. तर हा देखावा पाहायला खूप सुंदर आहे, परंतु हा जो देखावा आहे यावर एक वाद निर्माण झाला आहे.
आम्ही फिरत असताना आम्हाला असं आढळलं की गणपतीला सुद्धा या लोकांनी सोडलेलं नाही. फिरत असताना दिसलं की उंदीराच्या हातामध्ये मला वाटतं लॅपटॉप दिसला आणि गणपतीच्या हातामध्ये लाडकी बहीण योजनेचे कागद दिसले. म्हणजे यांनी ईश्वराला सुद्धा सोडलं नाही. लाडकी बहीण योजनेचा प्रचार ज्या पद्धतीने करत आहे, तर आम्हाला क्यू आली त्यांची की बा महिलांच्या मतावर डोळा तुम्ही ठेवताय, चला मान्य आहे, परंतु या पद्धतीने तुम्ही गणपतीचा वापर करताय. आम्ही महिला काँग्रेसतर्फे या सर्व गोष्टीचा निषेध करतो आहे. कारण ज्या ठिकाणी आमची श्रद्धा असते त्या श्रद्धेचा तुम्ही अशा पद्धतीने जर अनादर करत असाल तर महाराष्ट्रातली महिला काँग्रेस नाही, महाराष्ट्रातली कुठलीच महिला, कुठलीच जनता तुम्हाला माफ करणार नाही.
वाद कसा काय की काँग्रेस महिला प्रदेश अध्यक्ष संध्या सव्वालाखे यांनी एक आक्षेप नोंदवला आहे की भाजप गणपतीचा वापर आपल्या राजकीय हेतूंसाठी करत आहे. कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरकारची एक गेम चेंजर योजना ठरू शकते, सरकारला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तारू शकते. तर त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपने गणपतीलाही सोडले नाही, गणपतीचा उपयोग ते या प्रकारचे देखावे निर्माण करून लोकांना आणि जनतेला भ्रमित करण्याचा प्रयत्न करतात. काही पदाधिकारी इथं आहेत, त्यांनाच आपण विचारू की त्यांनी हा जो देखावा निर्माण केला आहे यावर काँग्रेसने जे आक्षेप नोंदविले आहे त्यावर त्यांचं काय मत आहे. कारण मागील साठ वर्षांपासून हा गणेशोत्सव मंडळ विविध प्रकारचे देखावे निर्माण करत आला आहे, ज्यात सामाजिक जागृतीचे का पुष्कळ देखावे हे निर्माण करतात. तर आपल्यासोबत आहे भाजपचे पूर्व वार्ड मेंबर नगरसेवक राकेश भाऊ बुग्गेवार, यांनाच विचारू. राकेश भाऊ, मला सांगा की संध्याताई सव्वालाखे ज्या महिला प्रदेश काँग्रेस अध्यक्ष आहे त्यांनी म्हटलं आहे की भाजप गणपतीचा उपयोग करते लाडकी बहीण योजनेसाठी, तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम तर यांच्या पोटात दुखत आहे.
महायुती सर- सरकारनं मुख्यमंत्र्यांना बहिणीसाठी पंधराशे रुपये दिल्यामुळं यांना का माहीत आहे का आपल्या बहिणींना किती त्रास होते, त्या पंधराशे रुपयाचं मोल का आहे? हे ए सीमध्ये बसून सोन्याचे चमचा घेऊन पैदा होणारे यांना कळणार नाही का पंधराशे रुपयाचं महत्व काय?
आरोप लावतायत की भाजप या मंडळामागे, तुमचं काय म्हणणं आहे?
त्या.
हो हो तर त्यांचं मला राजकीय बोलणं योग्य नाही वाटणार, कारण मंडळाचा मी अध्यक्ष आहे नात्यानं राजकीय मी बोलणार नाही. परंतु आमचा उद्देश एकच आहे सर, की बा हा जी राजकीय योजना आहे राज्याची, ही निवड आमचा उद्देश एक आहे का राज राज्याची योजना हा जनतेसाठी असते, बरोबर आहे, कोणत्या एका पक्षासाठी नसते. आणि ह्या दे- महाराष्ट्रातली जी जनता आहे ही कोण्या पक्षाची बांधिलकी नाही आहे, परंतु ह्या योजनेचा घराघरापर्यंत ही योजना कशी प्रचार प्रसार होईल आणि त्या वंचित असलेल्या महिलांना कसा लाभ मिळेल, हाच आमचा एकमेव उद्देश आहे.
मंडळाचे अध्यक्ष म्हणतायत की त्यांनी हा देखावा जनतेच्या हितासाठी निर्माण केला आहे, जनतेला समजावं, त्यांचे अधिकार कळावे, कुठले कागदपत्र लाडकी बहीण योजनेसाठी लागतात. हा त्यांचा उद्देश राजकीय नाही, सामाजिक आहे, सामाजिक जागृती आहे.
असं काही नाही, या पहिलेही पण आम्ही असे खूप विविध उपक्रम घेतले आहे. जसे की सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त आम्ही इथे रक्तदान शिबिर घेतलं आहे. तर असं काही नाही, समाजातील जे काही घटक आहे विविध, जे आम्हाला ज्या गोष्टी पटत आहे सगळ्या, त्या आम्ही इथे म्हणजे प्रदर्शित करत आहोत लोकांना.
असं काही नाही, हे राजकीय हेतू असा काही आहे, समाजाला जागृत करणे आहे. त्यात अं, काँग्रेस पक्षांनी आमच्यावर म्हणजे फार मोठा एक गंभीर आरोप लावलेला आहे. असं काहीच नाही. आता मी देश सेवा करून आलेलो आहो. ते आता अनेक याच्यामध्ये आता पुन्हा भारतामध्ये गा- गणेशोत्सव आपण अं, साजरा करतो. अनेक ठिकाणी दाखवलेलं आहे सगळं काही. कुठं मोदीचं दाखवलेलं आहे, कुठं अं, सैनिकाचं दाखवलेलं आहे. तर उद्या जर सैनिकाचं दाखवलं तर सैनिकाचा आरोप आरोप लावणे काँग्रेस पक्ष.
बरं, आज जेव्हा काँग्रेस प्रदेश काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटी जेव्हा वणीतून फिरत होती त्यांना हा देखावा दिसला.
बाबा.
ते म्हणतायत की तुम्ही गणपतीचा उपयोग करताय, भाजप उपयोग करताय आपल्या योजना लोकांसमोर आणण्यासाठी. तुम्ही काय म्हणाले?
माझ्या मतानुसार हे गलत नाही आहे, आहे ते लोकायला चालना देण्यासाठी आहे आणि समोर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होण्यासाठी आहे. आणि जे काँग्रेसवाले जे आम्हाला सांगत आहे का हे जे विटंबना होऊन राहिलेली आहे, याच्यात विटंबना नाही आहे. कशाची विटंबना आहे? कोणतीच विटंबना नाही आहे याच्यात. कर्नाटकमध्ये घडलेलं आहे, गणपतीला जेलात टाकलं, ते विटंबना नाही झाली का? मग तुम्ही तिथं जाऊन बोंबला ना, इथं कोणती आम्ही कोणतं विटंबना केलेली आहे? हे केलं होतं मागच्या वर्षी, त्यावेळी बोलायला पाहिजे नव्हतं.
तर यांचं हेच म्हणणं आहे की दरवर्षी ते लोकांना जे उपयोगी असतात, लोकांना ज्याची माहिती द्यायची असते त्याच प्रकारचे देखावे ते निर्माण करतात व ही या वर्षीची सगळ्यात मोठी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना, त्याच अनुषंगाने त्यांनी हा देखावा निर्माण केलेला आहे. तरी पण एक वाद तर निर्माण झालेला आहेच, कारण राजकीय पक्ष यामध्ये घुसलेले आहेत. आता पाहणं हे रंजक ठरेल, समोर वेळच दाखवेल की हे जे गणपती बाप्पा आहे, या ज्या लाडक्या बहिणी आहेत या कोणाला पावतात, कोणाला आपला आशीर्वाद देतात व पुढच्या विधानसभेमध्ये कुणाचं सरकार सत्तेवर येत आहे. पण इतकं मात्र खरं आहे की महायुतीची ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. महायुती हे मानत हे मानून चाललेली आहे की ही जी योजना आहे त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरेल व महिलांचा भरपूर आशीर्वाद त्यांना मिळेल.